नमस्कार मित्रांनो, शिकूया सोपे करून या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कष्टाशिवाय यश नाही. तुम्ही कधी विचार केलाय का की यशस्वी माणसं मोठं कसं गाठतात? ते जन्मतः यशस्वी असतात का? नाही. त्यांचं एकच उत्तर असतं, कष्ट. दिवसाचे 24 तास तेच आपण वापरतो, तेच ते वापरतात. फरक इतकाच, ते प्रत्येक क्षण कष्टासाठी वापरतात. कष्ट म्हणजे काय? कष्ट म्हणजे फक्त अंगमेहनत नव्हे, तर मन, शरीर आणि आत्माचा एकत्र प्रयत्न. सकाळी 5 वाजता उठून धावणारा खेळाडू, रात्री 2 वाजेपर्यंत अभ्यास करणारा विद्यार्थी, रोज उन्हात काम करणारा शेतकरी, ही सगळी उदाहरण याचं उत्तर देतात. यश कुणालाच मोफत मिळत नाही. लोक काय म्हणतील? आज तुम्ही कितीतरी वेगळं करायला गेलात तर लोक हसतील, टोकतील, पण लक्षात ठेवा, लोकांचं हसणं तुमचं यश रोखू शकत नाही, पण तुमचा आळस, तुमचा शंका ते रोखू शकतात. कष्टाचे फळ उशिराने पण नक्की मिळते. धावणारा धावतो, पण शेवटी इनाम एकदाच मिळतं. स्पर्धा संपल्यावर. तसंच आयुष्यातलं यश आहे. तुम्ही कष्ट करत राहा, फळ मिळेलच. वेळ लागेल पण मिळेल. थोडक्यात एक गोष्ट ऐका. एका वेळी एक माणूस होता, शाळा सोडलेली, इंग्रजी येत नव्हतं. लोक त्याला वेडा म्हणायचे, पण त्याने स्वप्न पाहिलं, स्वतःच यंत्र बनवायचं. तो दिवस रात्र झटला, शेवटी तो बनला धीरूभाई अंबानी. मित्रांनो, तुमच्या स्वप्नाला कोणीच थांबू शकत नाही, जर तुम्ही कधी थांबत नसाल. आजपासून एक संकल्प करा, दररोज थोडं तरी पुढे जाऊ, थोडं तरी अधिक शिका, थोडं तरी अधिक मेहनत करा. कारण कष्टाशिवाय यश नाही आणि यशाच्या दरवाजावर फक्त मेहनतीचं नाव लिहिलेलं असतं. जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर एकदा स्वतःशीच विचारा, मी माझ्या स्वप्नांसाठी पुरेसा झटतोय का? जर उत्तर हो असेल तर कमेंट करा, "मी कष्ट करणार." आणि अशाच प्रेरणादायी गोष्टीसाठी चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि शेअर करायला विसरू नका.